Chhatrapati Shivaji Maharaj हे आपल्या महाराष्ट्रातील एक आराध्य दैवत आहे. ठीक आहे. त्यांच्यापासूनच जे महाराष्ट्राची ओळख म्हटले जाते ते मराठा साम्राज्य त्यांनी तयार केलेलं. ठीक आहे. तर जे शिवाजी महाराज जे झालेत ते फक्त महाराष्ट्रातील नाही, तर त्यांचे जे विचारधारा आहे, त्यांचे जे प्रेरणास्त्रोत आहे ते भारतामध्ये, भारतातल्या प्रत्येक प्रांतामध्ये आहे.
घेतलो.
आणि त्यांची जे विचारधारा आहे ते एवढी महत्वाची विचारधारा आहे त्यांचीवाली की त्यांच्यापासून आपण पुष्कळ साऱ्या गोष्टी शिकता येतात आपल्याला.
आणि हो पहिले एक घेतलो, 3,000 लाट घेतलो, त्याच्यात कमी आहे.
युद्ध कौशल्य कसं असते, एक चांगले स्वराज्य कसे असते, ठीक आहे, आणि जे युद्ध नीती राहते ठीक ते कशी असायला हवे आणि ती जे प्रेरणा आहे ते पूर्ण जगाला एक मार्गदर्शन दाखवते.
आणखीन दुसरा लाट घेतलो, त्याच्यात कमी घेतलो. निफ्टीचं घेतलो, करणारा झाला, आणखीन घेतलो, पुन्हा आणखीन असे तीन तीन वेळेस घेतलो पहिले.
ठीक आहे. त्या काळामध्ये जेव्हा पूर्ण धामाधुमीचे वातावरण होते, निजामशाही होती, आदिलशाही होती, मुघल साम्राज्य होते, त्या काळामध्ये कोणी असा विचार सुद्धा करू शकत नव्हतं की स्वतःच्या याच्यात स्वराज्य निर्माण होईल म्हणून.
लाट पाहिले, मग जल्ला झाला आता जल्ला 5,000 झाला.
ठीक आहे, आपण स्वतःचे स्वराज्य निर्माण करू अशी कोणाची म्हणजे कुणी अशक्यप्राय गोष्ट होते.
लाट घेतला, कमी कमी हजार
तर त्या काळामध्ये त्यांनी त्यांनी स्वराज्य स्थापन केले आणि स्वराज्य स्थापन नाही पण स्थापन केले एवढेच नाही तर ते सुराज्यामध्ये त्याचे रूपांतर केले.
म्हणलो मला हजार लाट घेतला. साला उतरला गरगर गरगर, तर साला 7,000वर येऊन गेला मायनस मध्ये. अरे साला म्हणलं
स्वराज्य आणि सुराज्य म्हणजे स्वराज्य म्हणजे आपलं सर्वांचे हित, प्रजेचे हित, ठीक आहे.
आलं साला म्हणलं की साला
आणि सुराज्य म्हटलं म्हणजे काय, तर सुराज्य म्हणजे कशा प्रकारे त्याचे व्यवस्थापन केले जाईल, ठीक आहे.
साला पायता पायता झोप लागून गेली मला तिच्या पहिले.
आणि ते एक जे आपण विचार करतो की कोणतं जर आपण कोणता आपण उद्योग सुरू करून राहिलो, ठीक आहे, तर ते उद्योग सुरू करण्याकरिता कसे त्याचे व्यवस्थापन लागते, ठीक आहे.
तो राहिला मोबाईल झाला खात्यावर तिच्या पहिले. उठलो तर 4:30 वाजले. साला म्हणलं बापरे, पाहिलं तर साले इकडं मायनस 13,000 दिसून राहिले.
तर ते स्वराज्य त्यांनी जे निर्माण केलं त्या स्वराज्यामध्ये त्यांची जी व्यवस्थापन प्रणाली होती ती आजच्या काळात फार मार्गदर्शनकारक आहे, ठीक आहे.
एकामध्ये 5,500 मायनस आहे, एकामध्ये 7,000 मायनस आहे.
तर त्या काळामध्ये जे धामाधुमीचे वातावरण होते त्याच परिस्थितीमध्ये जसं ज्या प्रकारे आपण शहाजी महाराजांची गोष्ट केली, शहाजी महाराजांची, तर शहाजी महाराज सुद्धा फार कर्तबगार व्यक्ती होते, ठीक आहे.
एक तो भेटलो तो तुला सांगितलं होतं, भेटलो तो 50 रुपये मायनस आहे.
ते सरदार होते आणि त्यांनी सुद्धा आपले स्वराज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला होता मुघल साम्राज्याच्या विरुद्ध.
हो, 150वर गेला, 150 प्लस होता, 150 प्लस पण एक्झिट करायला गेलो, जशी एक्झिटची बटन दाबलो झाला तशीच तिच्या मायनस एक्झिट नव्हता, मायनस 42 47 वर येऊन गेला, 47 पडले तिच्या पहिला.
पण ते जो काळ बरोबर नव्हता तर ते पूर्णतःच येऊ शकले नाही. पण ते जे कठीणाई जिजाऊ मातांनी, जे आपले राजमाता जिजाऊ माता आहेत, त्यांनी जे सिकलाई दिली लहानपणापासून आपल्या शिवाजी महाराजांना, ठीक आहे. तर ते सिकलाई म्हणजे कशी की महाभारतामध्ये जे राम, कृष्ण, भीम, अर्जुन, अभिमन्यू यांच्या सर्व गोष्टी ते शिवबांना सांगत होते, ठीक आहे.
नाही तर मी लो टायमिंग लावलो होतो, त्या लो टायमिंग लो टायमिंग लावलो
तर त्यांची जी प्रेरणास्त्रोत त्यांच्या मनामध्ये निर्माण झाले शिवाजी महाराजांचे, त्यांना सुद्धा वाटत होतं की मी सुद्धा मोठे होऊन असे पराक्रम करेल.
म्हणजे कृष्ण सारखे, अर्जुन सारखे, भीम सारखे, अभिमन्यू सारखे आणि दुष्टाचा अंत करेल.
मी पुस्तक आता कारण 72 82 पर्यंत
ठीक आहे. तर ते प्रेरणास्त्रोत घेऊन त्यांनी जे शहाजी महाराजांनी त्यांना शिकवण दिली, जेव्हा जिजाऊ मातांनी जे त्यांना शिकवण दिली, दादाजी कोंडदेव आणि आणखी जे दुसरे लोक होते त्यांनी जी शिकवण दिली आपला शिवाजी महाराजांना, त्या शिकवणच्या त्यांनी पूर्णपूर्ण त्यांनी आत्मसात केले आणि आदिलशाही विरुद्ध त्यांनी लढा दिला आणि आदिलशाहीला मान्य करण्यास लावले की नाही बा, हे आमचे स्वराज्य आहे, हे मराठा साम्राज्य आहे. निजामशाहीला मान्य करायला लागलं, मुघल साम्राज्यांना त्यांना भाग पडलं मान्य करण्याकरिता की हे स्वराज्य सर्वांच्या प्रजेच्या हिताकरिता आहे.
4:30 वाजले. अरे मोबाईल कुठे गेला, मोबाईल कुठे गेला, काय झालं, पाठी दम मोबाईल.
जे अफजल खानाचा त्यांनी वध केला, अफजल खान एकदम क्रूर माणूस होता, त्यांची म्हणजे ताकद भरमार होती, पण त्यांची ताकदीला ओळखून, त्यांच्या कपट नीतीला ओळखून शिवाजी महाराजांनी स्वतः म्हणजे ते सराव करून त्यांनी आणि पूर्ण नीतीचा वापर करून त्यांनी ज्या प्रकारे कूटनीती म्हणतात आणि ज्याला जे अफजल खान जो कपटनीतीचा वापर करत होता त्यांचे पूर्ण त्यांनी आत्मसात केले अगोदर आणि ते आत्मसात करून त्यांच्या विरुद्ध त्याच्याच याच्याने जे आपण त्या काळामध्ये त्यांनी वाघनखं घातले होते, चिलखत घातले होते आणि तो दुष्ट जो होता अफजल खान, त्यांनी आपल्या डाव्या हातामध्ये त्यांना पकडलं होतं आणि जेव्हा त्यांनी जे सराव करून ठेवला होता ते वाघनखाच्या साहाय्याने त्यांनी पोटात मारलं त्यांना आणि जे बिचवा जो त्यांनी आपल्या डाव्या अस्थिंमध्ये लावला होता त्या माध्यमातून त्यांनी त्यांच्यावाला पोट फाडलं होतं.
तिच्या भाऊ दिवाळीला ते नाही
तर असा सराव करा लागत असते. तर हे शिकवण आपल्याला मिळत असते आजच्या काळात. कोणती बी गोष्ट आपण सुरू करून राहिलो तर आपण कशा प्रकारे त्याला पूर्णत्व नेलं पाहिजे. असं नाही की फक्त आपण मनामध्ये विचार आणला आणि ते पूर्ण झालं असं नाही राहत. तर आपण त्या गोष्टीचा सराव करणे आवश्यक राहते. पूर्ण एकूण एक गोष्ट समजणं महत्वाचे राहते. ठीक आहे, हे आपल्याला त्यांच्याकडून शिकवण मिळते. तर जे बाजीप्रभू देशपांडे होते त्यांनी सुद्धा स्वराज्य निर्माण करण्याकरता आपले बलिदान दिले. जो शिवा काशीद होता त्यांनी सुद्धा आपलं बलिदान दिले. जे तानाजी होते त्यांनी सुद्धा आपले बलिदान दिले.
मॅडम
तर एवढे जे मावळे होऊन गेले शिवाजी महाराजांचे, जे सैनिक होऊन गेले, तर त्यांनी आपले बलिदान दिले स्वराज्य करण्याकरिता.
हे आहे
आणि कशाकरिता? त्यांना माहित होतं की जे शिवाजी महाराज आहेत हे शिवाजी महाराजच आपले स्वराज्य स्थापित करू शकतात आणि स्वराज्याचे रूपांतर करू शकतात आणि सर्व प्रजेला न्याय देऊ शकतात. तर अशा प्रकारे त्यांनी आदिलशाही तर मोडलीच मोडली, पण त्यांनी मुघलशाही जे त्या काळामध्ये औरंगजेब म्हणून होता, तर
ते कसं आहे, तो आपल्याला आपल्यापर्यंत
औरंगजेबला कधीच त्यांनी आपल्या मराठा साम्राज्यावरती हावी होऊ दिले नाही.
चलणार आहे ते मला त्या
त्यांनी मराठा साम्राज्य एवढे त्यांनी स्ट्रॉंग बनवून ठेवले होते की जो औरंगजेब होता, पुष्कळ त्यांनी प्रयत्न केले मराठा साम्राज्याला दाबण्याच्या, हासिल करण्याच्या, पण शिवाजी महाराजची युद्धनीती, त्यांची कौशल्य नीती, गनिमी कावा नीती एवढी ताकदवर होती, एवढी स्ट्रॉंग होती आणि त्यांचे मावळे जे एवढे हर गोष्टीने म्हणजे परिपूर्ण होते आणि बलिदान देणे म्हणजे स्वतःचे आयुष्य न बघता स्वराज्यकरिता आपले आयुष्य वाहून देणे, हे जे त्यांनी आपले आत्मसात केले होते आपल्या मावळ्यांच्या रूपामध्ये, तर त्या कारणाने मग औरंगजेबला सुद्धा हार मानावी लागली. आणि शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांना जाणून चुकले की मी ह्या छत्रपती जे शिवाजी महाराज आहेत त्यांच्या बरोबर सामना करू शकत नाही, एवढे म्हणजे ते त्यांच्यामध्ये औरंगजेबच्याही मनात भीती आली होती. ठीक आहे, तर अशा प्रकारे त्यांनी स्वराज्य स्थापले. आणि स्वराज्य स्थापले म्हणजे जे त्यांचा बंदोबस्त होता गडे किल्ल्याच्या, त्यांचे एक एक किल्ला एवढा स्ट्रॉंग होता, एवढा त्यांनी एवढा पद्धतशीर त्यांनी आपल्या किल्ल्याचे किल्ला बनवले होते की जो एक एक किल्ला आहे त्याच्यावर एक एक वर्ष लढाई करू शकत होता प्रत्येक जण. एवढा त्यांनी आपल्या किल्ल्याला म्हणजे एकदम भरगीव प्रमाणे त्यांनी बनवून ठेवले होते. आणि जे त्यांची सैन्याची पद्धत होती, त्यांच्या सैन्यामध्ये शिस्त होती. आपण पाहत असतो की दुसरे जे राजवाडे वगैरे राहतात, दुसरे जे साम्राज्य यांचे राहते, तर त्यांच्या सैन्यामध्ये शिस्त राहते का? ठीक आहे, तर त्या काळामध्ये नव्हती राहत. आदिलशाह, मुघलशाह, आपला औरंगजेब यांच्या काळामध्ये युद्धनीतीचे युद्धाचे सैन्य जे पाहत होते आपण, त्यांची शिस्त राहत नव्हती. ते आया बहिणीवरती अत्याचार करत होते, लहान प्रजेवरती, जे लहान बाळ राहतात यांच्यावरती अत्याचार करत होते. कोणी म्हणजे माणुसकी नावाची चीज नव्हती. पण शिवाजी महाराज यांनी जे सैन्यामध्ये जी शिस्त लावून दिली होती की कोणत्याही स्त्रीवरती कोणतीही गलत वागणूक करायची नाही, ठीक आहे, त्याच्याकरता त्यांनी दंड दिले होते. आपले प्रजेवरती नाही तर बाहेरच्या युद्धाचे जे युद्धावर तुम्ही जे जिंकता कोणतेही राज्य, तर त्या राज्यामध्ये सुद्धा तुम्ही कोणत्याही परस्त्रीवरती गलत नजरेने आणि तिच्यावर गलत अत्याचार कधीच करायचा नाही, एवढं त्यांनी सैन्यामध्ये शिस्त निर्माण केली होती. हे यावरून शिकायला मिळते. आपले जे आपण जे मावळे म्हणतो, आपण शिवाजी महाराजांचे भक्त म्हणतो, अनुयायी म्हणतो, तर आपण या गोष्टी शिकायला हवं. त्यांचे आपण 100% नाही तर माझी इच्छा आहे की कमीत कमी 1% तरी आपण त्यांचे जे गुण आहेत ते आपण आपल्या आत्मसात करायला हवं. शिवाजी महाराज यांचे गुण आपण आत्मसात करायला हवं, कारण की आज गरज आहे शिवाजी महाराज यांची. आणि ते शिवाजी महाराज बाहेरून नाही येणार आहेत. त्यांनी जे आपले युद्धनीती सांगितलेली आहे, जी अभ्यासनीती सांगितलेली आहे, ठीक आहे, स्वराज्य आणि आणि सुराज्य याचे व्यवस्थापन सांगितलेले आहे. तर त्यांच्या आपासून आपण शिकून आपण त्या गोष्टी, त्यांचे जे गुण होते ते आपण आत्मसात करून तेव्हाच आपलं आजचा जो आपला भारत आहे तो आणखी जे समाजव्यवस्था आपल्या भारतामध्ये आहे तर ते आणखीन सुदृढ होईल. म्हणून प्रत्येकाने शिवाजी महाराजांचे गुण अंगीकारले पाहिजे, ठीक आहे, आणि त्यांची नीती अवलंबिली पाहिजे. तर हेच माझे दोन शब्द बोलून मी चिकाणे साहेबांना त्यांच्याबरोबर त्यांचे विचार व्यक्त करण्यास सांगतो. सांगा चिकाणे साहेब.
आज आपण जसं शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काही विचार करत आहोत, तर त्यांचे वडील हे आदिलशहाच्या काळामध्ये म्हणजे मुख्य पदावर काम करत होते आणि त्यांची आई जिजाऊ.
हा,
आता त्या काळात कसं म्हणजे आपल्या मराठी लोकांना फारसं काही स्वातंत्र्य होतं नाही, त्याच्या गुलामगिरीत आपल्याला जगावं लागत होतं. तर यामधून काही जिजाऊ मातेनं शिवाजी महाराजाला घडवण्याचं काम केलं. बाकी
पापडी तीन तीन.
मुख्य म्हणजे आणि त्यांचे गुरु दादोजी कोंडदेव हे त्यांना प्रशिक्षण त्यांना देण्यात आलं, तसेच तलवारबाजी आणि बाकीच्या गोष्टी त्यांना शिकवल्या गेलं.
हा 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 बरोबर.
हा, आणि जिजाऊ मातेनं आपल्या म्हणजे वारसा संस्कारातून त्यांनी त्यांना गोष्टी दिल्या आणि शिकवणीतून त्यांना घडवण्यात आलं. आणि त्यांनी आईच्या म्हणजे आपल्या आईच्या याच्यावर ते चालले आणि कमी वेळात पाहता त्यांनी आणि पुष्कळ काही म्हणजे गड किल्ले जिंकले आणि त्या गड किल्ले जिंकून त्या मोगल साम्राज्यामध्ये आपलं एक स्वतःचे राज्य निर्माण केलं.
हा
हा, स्वतःचे राज्य निर्माण केलं. त्याच्यामध्ये पुष्कळ म्हणजे मावळे त्यांच्याशी म्हणजे हे होते,
0.15, 0.10, 0.20.
त्यांच्याशी म्हणजे बरोबरीने राहत होते.
हा
ते स्वतःला म्हणजे महाराजा म्हणून संबोधित नव्हते, ते राजे असे म्हणून होते.
हा
ते बरोबरीने चालत होते, त्यांच्या बरोबरीने काम करत होते आणि एक स्वतःचे राज्य निर्माण केलं होतं.
बरोबर.
आणि तसे पाहिलं आपण, तुम्ही सांगितलं बाजीप्रभू, तानाजी मालुसरे हे कसे म्हणजे आपले प्राण दिले आणि गड जिंकले, गड जिंकले.
हा हा स्वराज्यासाठी.
आज पाहता आपण त्यांच्या याच्यावर काहीच करत नाही. आज त्यांची जयंती आली, काही आलं, सण व्यवहार, आपण फक्त काही नाही, त्यांचे विचार आपण घेत नाही.
हा
त्यांचे विचार म्हणजे कसं, आता आपण पाहता आपलं स्वतःचे राज्य म्हणजे आपण चांगलं राहिलं पाहिजे, हा, स्वतः चांगलं वागलं पाहिजे, त्यांच्या विचारावर चाललं पाहिजे, जे वारसा संस्कृती आहे ती आपण जपली पाहिजे.
हा बरोबर.
आज आपण काय नाही विदेशी संस्कृतीचा हे करत आहोत.
हा
आपण जे म्हणलं ते काही म्हणजे आपण आपला वारसा अंक सोडला आणि विदेशी संस्कृतीला आपण मान्यता देत आहोत.
हा
आपण त्यांचे आज आपले मुख्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे जे विचार आहे ते अवलंबले पाहिजे.
हा
हा, आज लोक फक्त त्यांच्या नावाखाली फक्त सण साजरा करतात, बाकी काहीच नाही.
बरोबर.
त्यांचे विचार त्यांनी कोणी घेत नाही आणि दुसऱ्या दिवशी लगेचच आपल्या याच्यावर जातात. याला काही मतलब नाही, कारण की शिवाजी महाराजांच्या बद्दल म्हणलं तर पुष्कळ काही आहे, आपण ते थोडक्यात सांगू शकत नाही.
हा बरोबर.
आज आपण पाहिला तर लाईफस्टाईल सगळ्याची चेंज झाली आहे.
हा.
पण तो या छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन चालला तर हा आपला देश समोर जाईल हे आपल्यालाच माहित आहे, कारण की त्यांचे विचार खूप मोठे होते.
हा. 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 बरोबर.
शिवाजी महाराज यांचं उत्तुंग व्यक्तिमत्व
बिलकुल.
होतं आणि त्यांनी जे आपल्या महाराष्ट्रासाठी आणि आपल्या हिंदू धर्मासाठी जे काही लढाई आणि एवढं केलं आहे, एवढं त्याग त्यांचं आपल्याला विसरता येणार नाही.
बिलकुल. हा. हा.
आणि त्यांनी आपल्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आणि दीनदलित सगळ्या धर्मांच्या रक्षणासाठी जे हे केलं आहे आणि सगळ्यांना घेऊन त्यांनी राज्य केलं, स्वराज्याची स्थापना केली, हे त्याचं अविस्मरणीय त्यांचं असं योगदान आहे.
हा. हा. स्वराज्य स्थापना. जे काही आपण आहोत
हे जे काही आपण आहोत आणि आपण जे टिकून आहोत आणि जिवंत आहोत त्यांच्यामुळे आहोत असं मी म्हणेन.
फार छान सांगितलं.
त्यांचं योगदान आपलं.
कारेमोरे सर.
आता मागील गेल्या 19 फरवरीला आपण शिवाजी जयंती उत्साहात पार पडली. आता ह्या 26 जानेवारीला आपली आला 19 फरवरीला शिवाजी जयंती उत्साहात पार पडली.
हा.
शिवाजी जयंतीचं वैशिष्ट्य असं आहे की आता आपण आपल्या देशातच नाही तर विदेशात सुद्धा शिवाजी जयंतीच्या बद्दल लोकांना समजायला लागलं.
हो. हा. हा.
आज व्हिएतनाम सरकार देश
हो.
अमेरिके सरकारवर जेव्हा अटॅक करतो आणि व्हिएतनाम हा लहानसा देश अमेरिके सरकारला बाजू देत नाही, हा बाजू देत नाही म्हणजे याच्यामध्ये जेव्हा मग एका असाच मीडिया सामने किंवा पत्रकार मी एखादा विचारलं काय बाबा असं काय विशेष, तुम्ही एवढ्या मोठ्या बलाढ्य देशामध्ये तुम्ही त्या बलाढ्य देशाला तुम्ही बाजू नाही देऊन राहिले आणि एवढे दिवस तुम्ही तरी तुम्ही माघार नाही घेतली.
हा. हा. बिलकुल. वा वा. हा. हा. बहुत बहुत छान उदाहरण देऊन राहिले. वा. हा. हा.
त्यांच्यात त्यांनी सांगितलं की आम्ही जो शिवाजी महाराज आहे त्यांच्या जे कलाकौशल्य आणि त्यांचे जे हे प्रत्येक आमच्या इथं होतं त्याच्या भरोशावर त्याच्यानुसार आम्ही लढा दिला आणि अशामुळं आज ते देशभरामध्ये विदेश म्हणजे पूर्ण जगामध्ये शिवाजी महाराजाचं कौतुक आणि हे होत आहे आणि त्यांच्या बलाढ्याचं दिसून येत आहे.
हा. युद्धनीती. हा. हा. हो. हा.
एवढं
युद्धनीतीची त्यांची शिकवणूक अशी होती की आजच्या काळात सुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो.
हा आज आणि पुढं भविष्यात सुद्धा दिवसेंदिवस शिवाजी महाराजांच्या अभ्यास व्हायला पाहिजे असं मी म्हणतो.
हा. त्यांच्यावरती अभ्यास झाला पाहिजे. हा. गवडे सर.
शिवाजी महाराज हे एक मोठे व्यक्तिमत्व होऊन गेलेले आहे आपल्या इतिहासामध्ये. त्यांचं खूप मोठं योगदान आहे आपल्यासाठी. त्यांनी दिलेली जी शिकवण आहे, त्यांचे सर्व धर्म समभाव, ते म्हणजे जे काही आहे त्याचे खूप काही शिकण्यासारखं त्यांचं आहे. त्यांच्यापासून खूप काही प्रेरणा घेता येते.